Kolhapur जिल्हा परिषदेतील आवाडे प्रणित ताराराणी आघाडी कॉंग्रेसमध्ये विलीन करण्यात आल्याची घोषणा आज काँग्रेसचे नूतन जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे यांनी केली. आता जिल्हा परिषद अध्यक्षांनी कधीही राजीनामा द्यावा, आगामी अध्यक्ष काँग्रेसचाच असेल असं ठाम प्रतिपादन त्यांनी केलं. काँग्रेस कार्यकर्ता मेळावा आणि स्वागत सोहळ्यात आवाडे बोलत होते.
Kolhapur जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांची 2च दिवसांपूर्वी नियुक्ती झाली. आज आवाडे यांची इचलकरंजी ते Kolhapur अशी जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्ष कार्यालयात येऊन अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली. या निमित्तानं शहर अध्यक्ष प्रल्हाद चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्ता मेळावा सुद्धा पार पडला. प्रल्हाद चव्हाण यांच्या हस्ते प्रकाश आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. तर काँग्रेस पक्षाच्या विविध पदांवर नियुक्ती झाल्याबद्दल माजी आमदार जयवंतराव आवळे, बाजीराव खाडे यांच्यासह अन्य मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, वंदना मगदूम, संगीता पाटील, महेश पाटील, शीतल कांबळे, माया रावण, अजीज मुजावर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. सत्काराला उत्तर देताना प्रकाश आवाडे यांनी मनातील व्यथा बोलून दाखवली. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या Kolhapur जिल्ह्यात आता विधानसभेचा एकही आमदार नाही, ही टोचणी काँग्रेस कार्यकर्त्यांना लागली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत ही उणीव दूर करण्यासाठी सर्वांनी एकदिलानं परिश्रम करावेत आणि किमान 7 ते 8 आमदार Kolhapur जिल्ह्यातून विजयी होतील याचं नियोजन करावं. काँग्रेस पक्षावर जे कोणी नाराज असतील त्यांची नाराजी दूर करण्यात येईल. आपली अध्यक्षीय कारकीर्द ज्येष्ठ नेते PN Patil यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू राहील अशी ग्वाही सुद्धा प्रकाश आवाडे यांनी दिली. जिल्हा परिषदेच्या राजकारणात सक्रिय असणारी ताराराणी आघाडी काँग्रेसमध्ये विलीन करण्यात आल्याची घोषणाही आवाडे यांनी केली. जिल्हा परिषद अध्यक्षांनी कधीही राजीनामा द्यावा, पण त्यानंतर होणारा अध्यक्ष काँग्रेसचाच असेल असा विश्वासही आवाडे यांनी व्यक्त केला. माजी खासदार जयवंतराव आवळे यांनी प्रियांका गांधींच्या राजकारण प्रवेशाचं स्वागत केलं. नेहरू गांधी घराण्यानं देशासाठी फार मोठा त्याग केलाय, त्यामुळंच गेली 60 वर्ष काँग्रेसनं या देशावर राज्य केलं असं आवळे यांनी नमूद केलं. यावेळी गणपतराव पाटील यांचंही भाषण झालं. स्वागत मेळाव्याला तौफिक मुल्लाणी, हिंदुराव चौगुले, उदयानी साळुंखे, राजू आवळे, किसन कुराडे, प्रकाश सातपुते यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी आणि संपूर्ण आवाडे परिवार उपस्थित होता.